उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे आणि त्यामुळेच उन्हामुळे जे त्रास होत आहेत, जसे की हातापायांची जळजळ होणं, खूप जास्त प्रमाणात घाम येणं, त्याचबरोबर कोरड पडणं, सारखी सारखी तहान लागणं, पोटामध्ये आग आग होणं किंवा केस जास्त प्रमाणात गळणं, पिकणं, तर ह्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे. आणि म्हणूनच हा जो व्हिडिओ आहे तर ह्याच्यामध्ये उन्हापासून आणि उन्हाळ्याचे जे त्रास होत आहे उन्हाचा, त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी किंवा हा उन्हाळा सुखकर जाण्यासाठी काय काय उपाय करता येतील हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यातले बरेचसे उपाय तुम्हाला माहिती आहेत, बरेचसे नवीन आहेत, तर त्यामुळे एक प्रकारे तुमची रिव्हिजन करून ते जे तुम्ही विसरून गेला आहात ते पुन्हा एकदा तुमच्या रुटीनमध्ये यावं ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor आणि holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. आपण सध्या बघतो आहोत की उन्हाळा खूप वाढला आहे आणि त्यामुळे उन्हाचा आणि त्याचप्रमाणे उन्हामुळे जे वाढलेलं पित्त आहे तर त्याचा त्रास खूप जास्त प्रमाणात होताना दिसतो. एरवी ही ज्यांना पित्त प्रकृती आहे त्यांना हे त्रास होताना दिसतात किंवा मग ज्यांच्यामध्ये काही पित्त विकार वाढलेले आहेत किंवा काही कारणाने पित्त जास्त वाढलेलं आहे त्यांना हे जे मी मगाशी सांगितले ते सगळे त्रास वारंवार होताना दिसतात. तर त्या सर्वांसाठी आणि उन्हाळा म्हणजेच ग्रीष्म ऋतू आणि शरद ऋतू म्हणजेच एप्रिल मे महिना आणि ऑक्टोबर हीट जेव्हा असते त्यावेळेला सर्वांच्याच शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते, पित्तदोष वाढलेला असतो नैसर्गिकरित्या, त्यामुळे सर्वांनाच हा व्हिडिओ उपयुक्त आहे. तर आपण उन्हामुळे हे जे त्रास होतात, पित्त उष्णता वाढल्यामुळे हे जे त्रास होतात ह्यासाठी जर काही बाहेरून उपाय केले तर बऱ्याचदा ते अगदीच तात्पुरते असतात, अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला त्याचा फायदा होताना दिसतो. पण इंटरनली आपण ज्यावेळी पित्त शमन करण्यासाठी, पित्त वाढलेलं आहे ते शरीरातून बाहेर जाण्यासाठी उपाय करतो त्यावेळेला ते पित्ताचं व्यवस्थित शमन होतं, उष्णता आतून कमी होते आणि त्यामुळे बाहेरून जे सिम्पटम दिसत आहेत ते आपोआप कमी होताना दिसतात. यासाठी घरगुतीच काही उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहेत, काही टिप्स आहेत ज्या आहार विहार यामधल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला घरच्या घरी आणि रोजच्या आयुष्यात ह्या गोष्टी तुम्हाला करता येतील, फॉलो करता येतील आणि त्यामुळे तुमचा उन्हाळा हा व्यवस्थित पार पडेल. चला तर बघूया आपण. पहिला जो मी उपाय सांगते आहे तो आहे धान्यक हिम. धान्यक म्हणजेच धने. तर हे धने जे आहेत ते थोडेसे चुरायचे आहेत आणि मग ते एक चमचा धने एक ग्लास पाण्यामध्ये रात्री भिजत घालायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर कुस्करून गाळून ते पाणी प्यायचं आहे. याला धान्यक हिम असं म्हणतात. धने जे आहेत ते अग्निदीपक पाचक आहे, त्यामुळे उन्हाळ्यामुळे बऱ्याचदा आपली भूक मंदावलेली दिसते आणि त्यामुळे ते व्यवस्थित भूक होण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. हे गुणाने खूप थंड असतं, त्यामुळे शरीराचा जर दाह होत असेल तर त्यामध्ये खूप छान उपयोग होताना दिसतो, पित्ताचं शमन होताना दिसतं, तृष्णा शमन करणारा हे हिम आहे. त्यामुळे तुम्हाला जर वारंवार तहान लागत असेल आणि तहान भागत नसेल तर त्यावेळेला तुम्ही हा धान्यक हिम घेतला तर तुमची तहान छान प्रकारे भागली जाते. त्याचबरोबर मूत्रविकार म्हणजेच तुम्हाला वारंवार लघवीला होत असेल किंवा व्यवस्थित लघवीला होत नसेल, लघवीच्या ठिकाणी जळजळ होत असेल तर त्यावेळी सुद्धा धान्यक हिम खूप छान काम करताना दिसतो. त्याचबरोबर ह्याचा एक गुण नेत्र सुद्धा सांगितलेला आहे, म्हणजे हे डोळ्यांसाठी हितकर आहे. त्यामुळे बऱ्याचदा उन्हातून जाऊन आल्यानंतर किंवा उन्हाळ्यामुळे उष्णता वाढल्यामुळे सुद्धा डोळ्यांची रखरख होते, तर अशा वेळी सुद्धा धान्यक हिम हा खूप छान उपयोगी आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही तुमच्या नित्य डेली रुटीनमध्ये ॲड करणं खूप गरजेचं आहे, ॲटलिस्ट उन्हाळ्याच्या या दोन महिन्यांमध्ये तरी. त्यानंतर दुसरा सोपा उपाय तो म्हणजेच काळे मनुके. काळे मनुके हे फळांमध्ये सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहेत आयुर्वेदानुसार, त्यामुळे बाराही महिने तुम्ही काळे मनुके खाऊ शकता. तर दहा ते पंधरा काळे मनुके स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते रात्री पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यानंतर ते तुम्हाला चावून खायचे आहेत. तुम्ही ज्यावेळी धान्य खीम घेणार आहात तर त्याच्याच सोबत तुम्ही हे काळे मनुके खाल्ले तरीसुद्धा चालणार आहेत. काळ्या मनुके हे थोडेसे स्निग्ध असतात, त्यामुळे बऱ्याचदा असं असतं की उष्णता ज्यावेळी वाढलेली असते तर ह्या उष्णतेमुळे शरीरातील पाणी शोषून घेतलं जातं, शरीरात ती रुक्षता वाढते आणि त्यामुळे मलावष्टंभ होताना दिसतो. आणि ह्या मलावष्टंभ कमी करण्यासाठी काळ्या मनुक्यांचा दोन्ही प्रकारे फायदा होतो. ते स्निग्ध असल्यामुळे ती रुक्षता कमी करतात, शीत असल्यामुळे उष्णता कमी करतात आणि त्याचबरोबर ते स्वतः सारक आहेत, म्हणजे तुमचं मलप्रवर्तन व्यवस्थित होण्यासाठी ते तुम्हाला मदत करतात, अनुलोमन करतात. त्यामुळे पोट साफ होण्यासाठी आणि त्याचबरोबर जे वाढलेलं पित्त आहे शरीरातलं ते बाहेर जाण्यासाठी सुद्धा या काळ्या मनुक्यांचा खूप छान उपयोग होतो. त्याचबरोबर हे उत्तम रक्तवर्धक आहेत. ज्या पिवळ्या मनुका असतात तर त्याच्याही पेक्षा जास्त रक्तवर्धन हे या काळ्या मनुकांमुळे होतं. त्यामुळे त्याही बाबतीत जर रक्ताची कमतरता असेल किंवा रक्तातील उष्णता वाढली असेल तर त्यासाठी काळ्या मनुक्यांचा खूप छान उपयोग होताना दिसतो. पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजेच सब्जा. हा आपल्याला सगळ्यांना माहिती असतो. ह्या सब्जा जो असतो तो खूप छान थंड असतो. खरं तर हे एक रान तुळशीचं बीज असतं. अर्धा तास पाण्यात तुम्ही भिजत घातलं की ते छान जेल फॉर्ममध्ये तयार होतं, म्हणजेच पिच्छिल गुणाचं होतं. आणि म्हणूनच सब्जाचे थंड गुण जे काही आपल्याला माहितीच आहेत की ते उष्णता कमी करतं, तहान भागवतं, त्याचबरोबर ते हाडांमध्ये वंगण म्हणून खूप छान काम करताना दिसतं. त्यामुळे जॉईंट्स जे आहेत त्यांच्यामधलं वंगण, हाडांमधलं वंगण हाडांना बळ बळकटी मिळण्यासाठी सुद्धा सब्जाचा खूप छान उपयोग होताना दिसतं. त्यामुळे नित्यनेमाने तुम्ही सरबतांमधून, दुधामधून किंवा पाण्यामधून सब्जा रुटीनली रोजच्या रोज घेतला तरी सुद्धा चालणार आहे. पुढचा जो पदार्थ मी सांगणार आहे ते आहे आवळ्याचं चूर्ण. आवळ्याचं चूर्ण हे एक उत्तम रसायन आहे, त्याचबरोबर हे पित्ताचं खूप छान शमन करतं, म्हणजे खरं तर हे तिन्ही दोषांचं शमन करतं आणि मेनली हे अँटी एजिंग खूप छान प्रकारे काम करतं. त्यामुळे शरीरात ज्यावेळी उष्णता वाढते त्यावेळी शरीराचं एजिंग फास्ट व्हायला लागतं, तुमचे केस गळणं, पिकणं, चेहऱ्यावरती सुरकुत्या वाढणं ह्या गोष्टी दिसायला लागतात आणि हे सगळं कमी करण्याचं काम आवळा करतं. आवळ्याचा जो सीझन आहे हिवाळा, तर हिवाळ्यामध्ये तुम्ही आवळ्याचा ज्यूस घेऊ शकता, पण इतर ऋतूंमध्ये आर्टिफिशियल ज्यूस घेण्यापेक्षा किंवा प्रिझर्वेटिव्ह घातलेला ज्यूस घेण्यापेक्षा आवळ्याचं चूर्ण पाण्यातून घेणं हे जास्ती चांगलं आहे. त्यामुळे एकतर प्रिझर्वेटिव्हही पोटात जात नाहीत आणि आवळासुद्धा योग्य मात्रेत, योग्य कंटेंटमध्ये आणि त्याच्या सगळ्या गुणांसहित तुमच्या शरीरामध्ये जातो. त्यामुळे नित्यनेमाने आवळा तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही रोज घेणं हे अँटी एजिंगच्या दृष्टीने उष्णता कमी होण्यासाठी, तहान भागण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करताना दिसतं.
नेक्स्ट जे आहे ते म्हणजेच कोकम. तर कोकम आपल्याला माहिती आहे, आमसूल किंवा कोकम जे असतं तर हे वाळवल्यानंतर त्याला आमसूल म्हणतात. तर आपण कोकम सरबत नित्यनेमाने बघतो किंवा सोलकढी जी आहे तर हे खूप छान थंडावा देणारे पदार्थ आहेत, थंडावा देणारे सरबत आहेत आणि हे सुद्धा रेग्युलरली घेणं खूप चांगलं आहे. मूत्राचे सुद्धा काही विकार असतील तर ते सुद्धा ह्या कोकमाने खूप छान प्रकारे कमी होताना दिसतात. आणि ज्यांना शुगरचा त्रास आहे, ज्यांची ब्लड शुगर जास्त असते तर त्यांना कोकम सिरप घेता येत नाही, कारण त्यामुळे शुगर वाढू शकते. तर अशा लोकांनी जे आमसूल, सुके आमसूल आपल्याला मिळतात बाजारात, तर ते एक ग्लास पाण्यामध्ये दोन तीन आमसूल एक एक दीड तास भिजत घातले आणि त्याच्यानंतर ते कुस्करून ते फक्त पाणी पिलं तरीसुद्धा त्यांच्या शरीरामध्ये छान थंडावा येऊ शकतो. जी शरीराचा दाह होतोय तो कमी व्हायला मदत होते. कोकमाचं तेल मिळतं, त्याचा असा गोळा मिळतो, तर ते सुद्धा तुम्ही पादाभ्यंगामध्ये वापरलं तर त्याचाही थंड गुण जो आहे तो सुद्धा तुमच्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करताना दिसतो. त्याचबरोबर मी जी सांगितली की सोलकढी बऱ्याचदा माशाच्या जेवणाबरोबर खाल्ली जाते आणि मासे हे उष्ण असतात, तर त्या उष्णतेचा शरीराला त्रास होऊ नये म्हणून ही सोलकढी घेतली जाते. त्यामुळे ह्या सोलकढीचा उपयोग जसा ती उष्णता बाधू नये त्याचप्रमाणे आपली उन्हाळ्याची उष्णता जी आहे ती बाधू नये म्हणून सुद्धा छान काम करताना आपण बघू शकतो. तर हे सगळे खायचे पदार्थ आहेत. त्याचबरोबर अजून एक माहितीतला पदार्थ आहे तो म्हणजेच गुलकंद. परंतु गुलकंदाच्या बाबतीत मी असं सांगेन की गुलकंद हा खरं तर देशी गुलाबांपासून बनवून त्याच्यात खडीसाखर घालून हा बनवलेला तो गुलकंद असेल तर तो तुमची नक्कीच उष्णता कमी करण्यासाठी आणि उन्हाळ्याचे जे इतर विकार आहेत ते कमी करण्यासाठी मदत करतो. पण आजकाल बाजारात जो अवेलेबल गुलकंद आहे त्यामध्ये देशी गुलाब वापरलेले असतील की नाही ह्याची गॅरंटी नाही, कारण देशी गुलाबाचं उत्पादन खूपच कमी असतं. त्याचबरोबर रिफाईंड शुगर वापरली जाते आणि रिफाईंड शुगर ही उष्णता वाढवणारी ठरते. त्यामुळे बाजारातून आणलेल्या गुलकंदाचा तितका फायदा आपल्याला जे मिळेल की नाही हे थोडंसं सांगता येत नाही. तुम्ही जर स्वतः बनवत असाल, तुम्हाला देशी गुलाब अवेलेबल होणार असतील तर तुम्ही स्वतः बनवा आणि मग त्याचा उपयोग तुम्ही उष्णता कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी खूप छान प्रकारे करू शकता. मोरावळ्याच्या बाबतीतही तेच आहे. मोरावळासुद्धा उष्णता कमी करण्यासाठी छान उत्तम औषध सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा ते जर रिफाईंड शुगरमध्ये बनवलेलं असेल तर आपल्याला जेवढा फायदा आव अपेक्षित आहे तेवढा फायदा होईल की नाही हे गॅरंटीड सांगता येणार नाही. याचबरोबर आता आहारामधले आपण काय बदल करायचे आहेत ते बघू. तर आहारामध्ये मुख्य म्हणजे खूप स्पायसी, तिखट, तेलकट पदार्थ हे उन्हाळ्यात अवॉइड करणं कधीही चांगलं, कारण हे उष्णता वाढवतात. एकतर आपली पचनशक्ती उन थोडीशी मंद झालेली असते, त्यामुळे हे प पदार्थ व्यवस्थित पचनही होत नाहीत आणि त्यामुळे खूप जास्त त्रास होताना दिसतो. त्याचबरोबर चहा, कॉफी, मद्य, तंबाखू हे जे उष्ण पदार्थ आहेत ते सुद्धा शक्यतो अवॉइड केले आणि किंवा मग अगदी कमीत कमी जितकं कमी तुम्हाला करता येतील तितके कमी प्रमाणात घेणं हे हितावह ठरणार आहे. त्याला रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही वेगवेगळी सरबतं जी आहेत ती घेऊ शकता, जसे की कोकम सरबत आहे, लिंबू सरबत आहे, वाळ्याचं सरबत आहे किंवा ताजी नीरा आहे, तर हे सगळं तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे उष्णतेचा त्रासही होणार नाही आणि दुसऱ्या कारणाने उष्णता वाढणार सुद्धा नाही.
त्यानंतर विहारामध्ये जे आपण सांगतो तर विहारामध्ये जर तुम्हाला उन्हातून बाहेर जायचं असेल तर तुम्ही शक्यतो डोकं कव्हर केलं पाहिजे, जसं की डोक्यावर ओढणी घ्या, टोपी घ्या किंवा छत्री घेऊन गेलं पाहिजे. डोळ्यांना गॉगल लावणं कंपल्सरी आहे, कारण डो जी हीट आहे ती डायरेक्ट सूर्याची प्रखर हीट जे आपल्या डोळ्यांवरती गेलं तर डोळ्यांमध्ये कोरडेपणा वाढतो, रुक्षता वाढते, डोळे जळजळ होणं, लाल होणं ह्या समस्या होताना दिसतात. त्यामुळे गॉगल नित्यनेमाने वापरणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आंघोळ हा विषय आहे की आंघोळीसाठी शक्य तितकं कमी गरम पाणी वापरावं. थंड पाणी आंघोळ केली तर उत्तमच आहे ह्या ऋतूमध्ये. आणि त्यातल्या त्यात अजून डोक्याच्या खांद्याच्या वरचा जो भाग आहे त्या भागासाठी तरी अगदी कोमट पाणी वापरणं हे कधीही हितावह आहे. त्यामुळे सुद्धा बराचसा उष्णतेचा त्रास आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यानंतर रुटीनली नित्यनेमाने जी करायची गोष्ट आहे ते म्हणजे पादाभ्यंग. पादाभ्यंगाने ही शरीरातील उष्णता छान प्रकारे कमी होते. तुम्हाला जर खूपच जास्त हातापायाला जळजळ होत असेल तर त्यामध्ये तुम्ही शतधौत घृत म्हणून जे सांगितलेले ते अतिशय थंड आहे तर ते वापरू शकता. त्यामुळे नित्यनेमाने पादाभ्यंग करणं आणि प्राणायामांमध्ये शीतली आणि शीतकारी हे प्राणायाम खूप छान सांगितलेले आहेत आणि हे प्राणायाम केल्यानंतर तुम्हाला लगेचच्या लगेच थंडावा शरीरामध्ये जाणवू शकतो. त्यामुळे योग्य मार्गदर्शनाखाली हे एकदा शिकून घ्या आणि मग तुम्ही नियमित उन्हाळ्यामध्ये शीतली शीतकारी प्राणायाम केलं तर बऱ्यापैकी तुमचा उष्णतेचा त्रास हा कमी होऊ शकतो. थोडे आहार्य घटक मी सांगते. आहार्य घटकांमध्ये तुम्ही बाजरी जर नित्यनेमाने खात असाल तर बाजरी ही उष्ण पडते, त्यामुळे बाजरीच्या ऐवजी ज्वारी किंवा राजगिरा किंवा नाचणी आणि गहू तर हे पदार्थ वापरात आणले तर जास्त चांगलं आहे. कुळीत जर तुमच्या खाण्यात नियमित येत असतील तर कुळीतला रिप्लेसमेंट करून तुम्ही इतर कडधान्य वापरू शकता, कारण कुळीत हे खूप उष्ण असतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कुळीत न खाल्लेलं बरं. फळांमध्ये द्राक्षे, मनुका, अंजीर आहे, डाळिंब आहे, केळी आहेत, आवळा आहे, तर ही हे जे फळं आहेत ते उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. पपई शक्यतो उन्हाळ्यात खाऊ नका कारण ती उष्ण असते. आंबे तुम्ही खाऊ शकता, पण आंबे खाण्यापूर्वी थोडेसे पाण्यात भिजवून भिजत ठेवून मग त्याच्यानंतर खाल्ले तर थोडीशी उष्णता त्यातली सुद्धा कमी होते आणि ते बाधत नाहीत. ड्रायफ्रूट्समध्ये म्हणाल तर ड्रायफ्रूटमध्ये पिस्ता, काजू, बदाम हे जे आहे ड्रायफ्रूट्स तर हे थोडेसे उष्ण पडतात, म्हणून हे न खाता तुम्ही त्याऐवजी अंजीर, मनुका, जर्दाळू हे ड्रायफ्रूट्स प्रेफर केलेले उन्हाळ्यामध्ये कधीही चांगले आहेत. आणि भाज्यांमध्ये तर भाज्यांमध्ये तुम्ही ज्या फळभाज्या आहेत लांब की दोडका, दुधी, दो पडवळ, कारलं तर ह्या थंड आहेत त्या वापरू शकता. कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा वापर तुम्ही तुमच्या भाज्यांमध्ये वापरू शकता. तुम्ही जर नित्यनेमाने भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरत असाल तर त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर त्या कुटामुळे पण पित्त वाढतं, उष्णता वाढते, कारण ते तेलबिया असतात. तर त्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर भाज्यांची चवही थोडीशी वेगळी मिळेल आणि उष्णतेचा त्रासही त्यातून कमी होताना दिसेल. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून कुठल्या विषयांवरती जर तुम्हाला ग्रंथोक्त आयुर्वेदिक माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.